हाय सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आई गेलेले आहेत गावी आणि तुम्हाला तर माहिती आहे, सासू जेव्हा आपण बाहेर गावी जाते तेव्हा सुनेचंच राज्य असतं. कारण आई जेव्हा असतात म्हणजे तेव्हा कसं सकाळी लवकरच उठणं किंवा सगळं वेळेवर. आता रोज मला म्हणजे मी सात वाजता उठते, तर आज थोडीशी लेट उठलेली आहे. आज उठलेली पावणे आठला. तर रोज नाही तर मला सात वाजता, पावणे सातपर्यंत म्हणजे उठते. सातला पाणी येतं तर पावणे सात वाजता उठते. निवांत दात घासते, सगळं निवांत असतं माझं. नाहीतर आई असताना माझं बाथरूममध्येच मी दात वगैरे घासते. आज म्हणजे पहिल्यांदा म्हटलं मी ना आई गेलं ना कामाचं अजिबात टेन्शन नाही घेत, जसं होईन तसं करते. नाही मला पाठीमागं कोणी, नाहीतर आपण जर थोड्या वेळ काम झालं, थोडा वेळ बसलो तर नाही आवडत सासूबाईंना. ज्याच्या घरात आता सासूबाई आहेत तर त्यांनाच ह्या फिलिंग समजू शकतात माझ्या ज्या आत्ता होत आहेत. नाहीतर एवढं निवांत वेळ तर कधी नसतोच. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये असं कधी दाखवलं नाही. निवांत आंघोळ करणं, निवांत सर्व. आणि माझे मिस्टर कसे डब्बा वगैरे घेऊन नाही जात, सकाळी सहाला जातात आणि मुली सकाळच्या उशिरापर्यंत झोपलेल्या असतात. तर डब्याचं टेन्शन नसतं, काय नसतं, निवांत उठणं, निवांत सर्व. आणि जर आई असताना कसं असतं सांगू का, पप्पांना साडेआठला जेवण लागतं, म्हणजे लागतं, सकाळचं जेवण लागतं.
हे बघ.
हां, तर त्याच्यामुळं सकाळी लवकरच स्वयंपाक असतो आमचा. आठ वाजताच पूर्णपणे स्वयंपाक होतो, साडेआठपर्यंत. नाहीतर हो जास्त म्हणजे भाजी मसाल्याची वगैरे बनवायची म्हटले तर उशीर होतं. तर माझं सर्व निवांत निवांत चाललं होतं. तर आज बनवायची होती मला पालकची भाजी, तर मी आज पालक आणलेली म्हणजे, आणि म्हटलं
मग पेन.
तर इथं प्रिशा माझ्या स- शेजारी बसलेली, बॅकग्राऊंड मला साऊंड देते. तर पालक आणली होती, पालकची भाजी करायची होती. तर माझं सर्व निवांत चाललं होतं. निवांत उशिरा उठले, पाणी वगैरे भरलं, आंघोळ वगैरे केली. आणि असं आहे माझं, असं आहे की आंघोळ न करता किचनमध्ये कधीच यायचं नाही. आंघोळ करूनच आपलं स्वयंपाकाला लागायची पुढची तयारी. उशीर जरी झाला तरी पहिली आंघोळ. असं नाही मुली तोपर्यंत झोपलेल्याच असतात. आणि तुम्हाला खरं सांगू का, सकाळचं मला स्वयंपाकाचं काही टेन्शन नसतं. मिस्टरांचं खायचं काहीच नाही, कारण त्यांना कोणत्या भाज्या आवडतच नाही. त्याच्यामुळे मी सकाळी कोणतीच भाजी करत नाही शक्यतो. आता कसं होतं, त्या दिवशी गुरुवार होता आणि गुरुवारचं त्या दिवशी नॉनव्हेज नाही बनत, तर दुसऱ्या दिवशी समजा आपण चिकनचं कालवण केलं तर दुसऱ्या दिवशीपर्यंत जातं. तर त्याच्यामुळे पालक म्हटलं आज मी पालक घेऊन येते, निदान पालक तरी ते खातात आवडीन, डाळ पालक वगैरे. तर मी आज दाल पालक नव्हती बनवणार, मी आज बनवलं होते बटाटा टाकून पालक. तर एवढी छान झाली होती ना भाजी, खरंच लय भारी झाली होती. बटाटा टाकायचं आणि त्यात हिरवी मिरची नाही टाकायची, त्याच्यामध्ये फक्त लाल मसाला टाकायचा. एकच नंबर झाली होती आणि त्यांनी आवडीने खाल्ली. आणि त्यात थोडीशी मी मसूरची डाळ पण ॲड केली होती.
वा सगळी संपली, तुम्हाला खरं सांगते, सर्व ती पालकची भाजी संपून गेली, कारण एवढी टेस्टी झाली होती. आणि तो महिनाभर झाला मी म्हणजे पाळायचं आहे ना मार्गशीर्ष महिना, तर मी संध्याकाळी तीच भाजी खाल्ली. म्हटलं नको दुसरी भाजी बनवायला, तर मी तीच खाल्ली आणि लई छान झाली ती. जर कोणी बनवत असेल तर त्यांना माहिती असेल बटाटा पालक कसा लागत असेल. तर मला ना खरं म्हणजे भजे बनवायचे होते, पण बेसन पीठच नव्हतं. म्हटलं जाऊ द्या पुढच्या वेळेस बनवून, कारण पालक भजे पण लई छान लागतात, मस्त लागतात. आणि बनवणार होते. आणि आई कधी कधी काय करते सांगू का, भाजी चिरताना ना एकदम बारीक चिरत नाही, एकदम मोठे मोठे चिरते. त्याच्यामध्ये पालक ना एकदम अशी शेवायावानी दिसती. पालक अशी एकदम बारीक चिरली ना अजून छान होती. आता मोठ्या मोठ्या पाण्याची ती शिजली ना वेगळीच होऊन जाते. तर मी एकदम फक्त पानं पानं घेत होते, काड्या वगैरे नाही घेतल्या. नंतर सर्व स्वयंपाक वगैरे झाला, चपात्या वगैरे झाल्या आणि निवांत आपलं नाही घाई गडबडीत नाही काय नाही, आपलं निवांत रिलॅक्स. कारण का नाही कुणा डब्बे घेऊन जायचे नाही काय, मुली झोपलेल्या. तर माझा हा सर्व स्वयंपाक झाला मस्तपैकी, साडेनऊपर्यंत झाला सर्व स्वयंपाक. तर चपात्या वगैरे मग <coughs> मुलींना नंतर उठवणार होते नाश्ता करायला, कारण की शाळेत जायचं म्हटल्यानंतर लवकर नाश्ता वगैरे झाला पाहिजे, नाहीतर मग काय होतं लय उशिरा उठले ना मग सगळंच मग उशिरा नाश्ता सगळंच उशिरा होऊन जातं. तर त्यांना उठून मस्तपैकी त्यांना नाश्ता वगैरे देणार होते. मग मी काय केलं अगोदर पटकन त्या होत्या टाईम होता तोपर्यंतच मी काय केलं पटपट भांडे पण घासून घेतले. म्हटलं नको परत टेन्शन वगैरे यायला, मग नाश्ता वगैरे निवांत करता येईल. तर मी ना नुसतं चहाच पिणार होते, कारण ना मला नाही भूक लागत, क कसं काय काय माहीत नाही. मग चहा बिस्किट असलं ना तेवढंच खाते आणि मग चपाती वगैरे नाही खात. आणि उशीर झाला ना नाही खाऊ वाटत, कारण कसं आपला रोजचा टायमिंग ठरलेला असतो, आज साडेआठला नाश्ता करायचा, तर त्यानुसार मग मला ना मग काय होतं पोरी झोपलेल्या असतात, मी सकाळी लवकर उठून मग चहा माझ्यासाठी पहिलं चहा बनवते, चहा बिस्किट खाते, नंतर मग मला काय भूक वगैरे लागत नाही. आता आई असताना कसं पहिलं मी सगळं स्वयंपाकाचं कसं गडबड असते ना, आपलं निवांत नसतं त्यावेळेस काहीच, तर त्याच्यामुळे आधी खायचं सोडून द्यायचं, पहिलं कामाला लागायचं असं होऊन जातं. आणि पटपट आंघोळ पण करायची, लय उशीर पण नाही लावायचं बाथरूममध्ये. आता कोणाच्या इथे सासूबाई असतील त्यांना कळत असेल माझ्या फिलिंग. तर मला तर नाही वाटत बरं का, आता तुमच्या कमेंटवरनं मला असं वाटत नाही की तुमच्याकडे आता सासूबाई राहत असतील, कारण प्रत्येकाने कमेंट केले असतं नाही आमची सासूबाई पण अशीच आहे, आमची सासूबाई पण तशीच आहे. तर अजूनपर्यंत नाही केल्या. तर व्हिडिओमध्ये मी त्यांना जास्त तर घेत नाही, कारण त्यांना आवडत नाही, ते मला बोलतात मला नको घेत जाऊ व्हिडिओमध्ये. तर म्हटलं ठीक आहे, मी नाही घेत व्हिडिओमध्ये. जर चुकून कॅमेऱ्यात आल्या तर त्या कॅप्चर झाल्या तर मी त्यांना घेते. मी म्हटलं नाही मी तुम्हाला नाही घेत, पण मला कॅमेऱ्यात ठेवायच्या म्हटल्यानंतर तुम्ही तर दिसणारच ना.
तर असं होतं. तर पण मी त्यांना असं घेत नाही, असं कॅमेऱ्यासमोर बोलायला वगैरे देत नाही. त्या बोलतात मला नको घेऊ, तर मग आपण नाही ना कुणावर बळजबरी करू शकत की बळजबरी कॅमेरा ऑन करून आपण ठेवू शकत. तर असं असतं त्यांचं. मम्मीचं, माझ्या मम्मीचं कसं ती बोलकी आहे, मग तिला व्हिडिओमध्ये घ्यायला मला आवडतं. पण आपण जर बाहेर जरी गेलो तरी कोणी शूट म्हणजे चुकून आलं तरी आपल्याला असं वाटतं अरे इच्छा नसताना आपण घेतलं वगैरे. तर मुली मस्तपैकी अजून टाईम होता आणि मग मी काय केलं, टी व्ही वगैरे बघत बसले, चहा वगैरे पिले आणि मी माझेच व्हिडिओ लावून बघत होते, निवांत टी व्ही बघते. आणि तुम्हाला खरंच सांगते, खोटं बोलत नाही बरं का, आई आणि पप्पा असले ना मी असं निवांत कधीच टी व्ही बघत नाही, कधीच नाही. नाही मी रात्रीचा बघत नाही, मी दिवसा बघत, म्हणजे इच्छाच होत नाही. कसं असतं आपलं फॅमिलीसमोर असलं ना असं रिमोट घेऊन बसणं ते वेगळंच वाटतं. खरं सांगते, जर आपण सिरियल बघत असलो ना, मराठी सिरियल, ते काय नाही वाटत. जरी होत्या तरी मी आवडीनं कधीच बघत नव्हते, कारण ते असतं बरं का, ज्याच्या घरात सासू आहे त्याच्या घरात म्हणजे काम झाल्यावरती टी व्ही बघणं एक वेगळं आहे आणि काम ठेवून असं टी व्ही बघणं ते वेगळं आहे. तर भांडे वगैरे झाले होते, पण मी टी व्ही बघत बसले. कपडे धुवायचे होते, लादी पुसायची होती. लादी काय एवढी खराब नाही होत, पण काय होतं लहान लेकरं आहे म्हटल्यावरती चहाचे वगैरे डाग पडतात. तर मस्त टी व्ही वगैरे बघते. आता चहा घेत टी व्ही बघत होते, मस्त रिलॅक्स. असं टेन्शन नसतं बरं का घरात, म्हणजे आपलंच असं आपलंच राज्य असल्यावानी वाटतं, हो की नाही, बरोबर आहे का नाही? तसं मला झालं होतं. आईनी जर हा व्हिडिओ बघितला तर म्हणतात रुपालीचं काय चाललं आहे, ते गावाला गेलेत आणि मोबाईल इथंच आहे. तर त्याच्यामुळे मला सर्व <laughs> मी गोष्टी बोलते, नाही तर काय होतं मोबाईल असलं ना आपण जर सकाळी व्हिडिओ पोस्ट केला ना तर लगेच संध्याकाळी बघतात. तर चला आजचा दिवस माझा असा होता, कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन छान व्हिडिओमध्ये. आणि सासूबाई नसताना माझी जी लाईफ आहे निवांत, तर ती तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. चला बाय बाय. आणि मी टी व्हीत ना माझेच व्हिडिओ बघत होते, मी टी व्हीत कशी दिसते वगैरे. आणि ही प्रांजल काय बघते, काही लावून ठेवलेलं असं तेच तेच येतं. तर चलो बाय.